मंडळी, राज्यातील 29 महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजलं आहे. येत्या 15 जानेवारीला महाराष्ट्रातील महापालिका निवडणुकांसाठी मतदान पार पडणार आहे, तर 16 जानेवारीला या निवडणुकांचा निकाल जाहीर केला जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर सध्या राज्यातील राजकीय भेटीगाठी, युती आघाडी, जागा वाटप आणि पक्षांतराच्या घटना वेगाने घडत आहेत. त्यातच आता अंबरनाथ नगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा टप्पा सुरू असतानाच भाजपचे उमेदवार पवन वाळेकर यांच्या खासगी कार्यालयावर अज्ञात व्यक्तींनी गोळीबार केल्याची घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे अंबरनाथ नगरपालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गट विरुद्ध भाजप अशी लढत रंगली आहे. त्यासाठी अंबरनाथमध्ये आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा होणार आहे, तर उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा होणार आहे. शिंदे आणि फडणवीस एकमेकांच्या विरोधात मैदानात उतरले असताना अशी घटना घडल्यामुळे सध्या या प्रकरणाची जोरदार चर्चा होताना दिसतेय. त्यातच आता नाव सांगूनही गुन्हा दाखल केला जात नसल्याचा आरोप करत भाजपचे स्थानिक नेते आंदोलन करतायत. म्हणूनच हे प्रकरण नेमकं काय आहे, पोलीस तपासात काय समोर आलं, सध्या अंबरनाथ मधलं राजकीय वातावरण कसं आहे, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, अवघ्या 2 दिवसात अंबरनाथ नगरपालिका निवडणूक पार पडणार आहे, त्यामुळे प्रचाराचा वेग वाढला आहे. खरं तर अंबरनाथमध्ये भाजप विरुद्ध शिवसेना अशी लढत रंगली आहे. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकमेकांविरोधात रणांगणात उतरणार आहेत. 17 डिसेंबरला म्हणजेच आज देवेंद्र फडणवीस अंबरनाथ पूर्वेत सभा घेणार आहेत, तर 18 डिसेंबरला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तिसऱ्यांदा अंबरनाथमध्ये सभा घेणार आहेत. याच दिवशी बागेश्वर धामचे धीरेंद्र शास्त्री महाराजही अंबरनाथ शहरात हजेरी लावणार आहेत. अंबरनाथ नगर परिषद निवडणुकीसाठी येत्या 20 डिसेंबरला मतदान पार पडणार आहे. पण एकीकडे निवडणुकांची जोरदार तयारी सुरू असतानाच अंबरनाथमधील भारतीय जनता पार्टीकडून नगरपालिका निवडणुकीच्या मैदानात उतरलेले पॅनेल क्रमांक 4 चे उमेदवार पवन वाळेकर यांच्या कार्यालयावर अंधाधुंद गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. अंबरनाथ पश्चिमेकडील नवीन भेंडीपाडा या परिसरात पवन वाळेकर यांचे कार्यालय आहे. रात्री साधारण 12च्या सुमारास भाजप उमेदवार पवन वाळेकर आपल्या कार्यकर्त्यांसोबत कार्यालयात उपस्थित होते. त्याचवेळी 2 अज्ञात व्यक्ती दुचाकीवरून आले आणि त्यांनी कार्यालयाच्या दिशेने गोळीबार करण्यास सुरुवात केली. यावेळी हल्लेखोरांनी कार्यालयावर कमीत कमी 4 ते 6 राऊंड फायर केले. सुदैवानं या गोळ्या कार्यालयाच्या समोरच्या काचेवर आणि काही भागांवर लागल्या. तसंच गोळीबार सुरू होताच वाळेकर आणि कार्यकर्त्यांनी तात्काळ सावधगिरी बाळगल्यानं कोणालाही मोठी दुखापत झाली नाही, त्यामुळे जीवितहानी टळली. काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार पवन वाळेकर यांचा सुरक्षा रक्षक या हल्ल्यात किरकोळ जखमी झाला आहे असं देखील बोललं जात आहे.
गोळीबार केल्यानंतर हल्लेखोरांनी तातडीने घटनास्थळावरून पळ काढला. या हल्ल्याचे सीसीटीव्ही व्हिडिओ सध्या समाज माध्यमांमध्ये व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये दोन अज्ञात व्यक्ती हेल्मेट घालून पवन वाळेकर यांच्या कार्यालयासमोर येतात. कार्यालयात कोण कोण आहे ते बघतात. त्यातला एक जण गाडी चालू करून गाडीवर बसून राहतो, तर दुसरा गाडीवरून खाली उतरून धाडधाड 4 ते 6 राऊंड फायर करतो आणि लगेच हे दोघं हल्लेखोर तिथून पळ काढतात. या घटनेची माहिती मिळताच भाजप कार्यकर्त्यांनी अंबरनाथ पोलीस स्टेशन समोर गर्दी केली होती. पोलिसांना गोळीबार करणाऱ्यांचे नाव सांगूनही ते गुन्हा दाखल करून घेत नाहीत असा आरोप भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार, गुलाबराव करंजोळे यांच्यासह भाजपच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. यासोबतच अंबरनाथ पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या आंदोलन करत त्यांनी आरोपींवर गुन्हे दाखल करा अशी मागणी देखील केली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला असून या गोळीबार प्रकरणी अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात अज्ञात हल्लेखोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दहशत निर्माण करणं किंवा उमेदवाराला धमकी देणं हा या गोळीबारामागील मुख्य उद्देश असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. हा संपूर्ण प्रकार कार्यालयाच्या परिसरात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. पोलिसांनी फुटेज ताब्यात घेतले असून त्या आधारे हल्लेखोरांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेत पोलीस प्रशासनाने तात्काळ सूत्र हलवली आहेत. आरोपींना हल्लेखोरांना लवकरात लवकर पकडण्यासाठी स्थानिक अंबरनाथ पोलीस पथकासह बदलापूर पोलीस पथक आणि गुन्हे शाखेचे विशेष पथक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही पथके वेगवेगळ्या दिशेनं आरोपींचा शोध घेत आहेत. आरोपी शहरातून पळून जाऊ नये यासाठी देखील परिसरातील प्रमुख रस्त्यांवर आणि नाक्यांवर तात्काळ नाकाबंदी करण्यात आली आहे. तसंच गोळीबार झालेल्या नवीन भेंडीपाडा परिसरातील रस्ता पोलिसांनी सील केला असून फॉरेन्सिक विभागाकडून पुरावे गोळा करण्याचं काम सुरू आहे. सध्या पोलिसांकडून आरोपींचा कसून शोध सुरू आहे. या घटनेमागे नेमका कोणाचा हात आहे आणि त्याचा निवडणुकीशी काय संबंध आहे याचा देखील तपास सुरू आहे. खरं तर आज संध्याकाळी अंबरनाथमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा होणार आहे, तर उद्या एकनाथ शिंदे यांची सभा होणार आहे. त्यामुळे अंबरनाथमध्ये पोलिसांचा कडक बंदोबस्त असणं अपेक्षित होतं. तरी देखील हा गोळीबार झाल्यानं पोलिसांच्या कामावरती आता प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मंडळी, अंबरनाथ नगर परिषद निवडणुकीसाठी सध्या जोरदार प्रचार सुरू आहे. खरं तर प्रचाराचा पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर ही निवडणूक पुढे ढकलण्यात आली होती, त्यामुळे अनेकांचा हिरमोड झाला होता. मात्र अनेकांनी याला संधी समजून पुन्हा जोमाने प्रचार सुरू केला. मात्र ऐन वेळेला निवडणूक पुढे ढकलल्यानं बड्या नेत्यांची चांगलीच कोंडी झाली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तर पहिल्या टप्प्यातच अंबरनाथ शहरात 2 सभा घेतल्या होत्या आणि एकाच दिवसात अंबरनाथ पूर्व आणि पश्चिमेत सभा घेऊन वातावरण बदलण्याचा प्रयत्न केला होता. मात्र निवडणूक पुढे गेली आणि यालाच संधी समजून भाजपने पुन्हा जोमाने प्रचार केला. आता 20 डिसेंबरला मतदान होत असल्यानं शेवटचे 2 दिवस प्रचारासाठी शिल्लक आहेत. त्या 2 दिवसात आपापल्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांना प्रचारासाठी बोलावून ऐनवेळी गेम पालटण्याची पक्षांमध्ये स्पर्धा लागली आहे. ambernath ही खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघातील नगर परिषद आहे. त्यामुळे त्यावर वर्चस्व अबाधित ठेवण्यासाठी शिंदेच्या शिवसेनेने पुन्हा एकनाथ शिंदेंना अंबरनाथमध्ये बोलावून गेम चेंज करण्याचा प्रयत्न चालू आहे. परंतु ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजप उमेदवारांच्या कार्यालयावर हल्ला झाल्यानं अंबरनाथमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. खरं तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असे मोठ्या नेत्यांच्या सभा इथं होणार आहेत आणि बागेश्वर धामचे धीरेंद्र शास्त्री महाराजही ambernath शहरात येणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर असा गोळीबार झाल्यानं लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पण मंडळी, ऐन निवडणुकीच्या तोंडावर उमेदवाराला असं धमकावणं लोकशाही प्रधान देशात किती धोक्याचं आहे आणि या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.